नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की शेतकरी मराठवाड्यामध्ये हा पाऊस वळीवाचा का मान्सूनचा हे समजायला मार्ग नाही. शेतातून पाणी बाहेर निघते आहे, एवढा पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा जो मुळातलं सनातन दुःख आहे, या अवकाळी पावसामध्ये या पावसामध्ये जवळजवळ पंचवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना सरकार देईल, काहीतरी मदत करेल, पण प्रश्न हा आहे की शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव स्वतः ठरवण्याचा जोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत, कारण सगळ्याच व्यापारामध्ये व्यापारी स्वतः ठरवत असतात आणि नफा मिळत असेल तर इथं खर्च किती करायचा हे आपल्या हातात नाही आणि झालेल्या खर्चानुसार भाव ठरवण्याचा हात हातात नाही. त्यामुळं नेहमीच मालाचा लिलाव होतो आणि म्हणून शेतकरी सतत दारिद्र्यामध्ये पिचत जातो. वीस वर्षापूर्वी कापूस हा पाच हजार रुपये क्विंटल होता, तेव्हा सोनंही पाच हजार रुपये तोळा होता. आज सोन्याचा भाव एक लाखापर्यंत गेलेला आहे आणि कापसाचा भाव आठ हजारापर्यंतच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं गणित बिघडत असते आणि मग सरकार हमी भाव शेतकऱ्यांच्या फायद्याचा का निव्वळ आकडेवारीचा खेळ हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल की हा निव्वळ आकडेवारीचा खेळ ठरतो. जे सरकारने जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी विक्री सुरू असली तरीही सरकार बाजारात हस्तक्षेप करून हमी भावाने खरेदी करीत नाही. त्यामुळे अनेकदा हमी भाव कमी आणि बाजारातील दर जास्त आणि हमी भाव जास्त आणि बाजारातील दर कमी अशा अवस्था निर्माण होत असतात. आणि मग ह्या काय आहेत ह्या आपण समजून घेतल्या पाहिजेत, कारण शेतकऱ्याचं सनातन दुःख जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत या देशाची स्थिती सुधारणार नाही. केंद्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मधील चौदा पिकांचे हमी भाव जाहीर केलेली आहेत. सरकारने सर्व पिकांना उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के हमी भाव देण्याचा दावा केलेला आहे. सरकारचा हा दावा शेतकरी संघटनेला मान्य नाही. नाचणी, कापूस, तीळ आणि कारळाच्या हमी भावात सर्वाधिक वाढ झालेली आहे. भात आणि मुगाच्या हमी भावात सर्वात कमी वाढ झालेली आहे. हा हमी भाव खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचा असतो का हे आपण समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुल्यांनी शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये हे सांगितलं होतं की हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं काही असणार नाही. सरकार बदललं, ब्रिटिश गेले, भारतीय आले, पण शेतकऱ्यांचा प्रश्न हा जशाला तसा आहे. आणि म्हणून यंदाच्या हमी भावाचं वैशिष्ट्य काय आणि हा हमी भाव खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे का आकडेवारीचा खेळ आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. केंद्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी विविध चौदा पिकांचे हमीभाव जाहीर केलेले आहेत. गतवर्षीच्या तुलनेत कारळाच्या हमीभावात सर्वाधिक म्हणजे आठशे वीस रुपये, नाचणीच्या हमीभावात पाचशे शहाण्णव रुपये, कापूस पाचशे एकोणनव्वद रुपये, तीळ पाचशे एकोणऐंशी रुपये, भुईमुग चारशे ऐंशी रुपये आणि तुरीचा हमी भाव चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात आली आहे. भाताच्या हमी भावामध्ये एकोणसत्तर तर मुगाच्या हमी भावामध्ये शहाऐंशी रुपये इतकी सर्वात कमी वाढ झालेली आहे. पिके पिकांचे दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे हमी भाव कंसात यंदा मिळालेली वाढ अशी रचना आपण केलेली आहे. सात भात हा जो आहे तो सामान्यतः दोन हजार तीनशे एकोणसत्तर हा भाव असतो आणि कंसामध्ये मग वाढ किती झाली तर ते एकोणसत्तर रुपये वाढ झालेली आहे. भात ये दर्जाचा दोन हजार तीनशे एकोणऐंशी आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकोणसत्तर वाढ, म्हणजे ज्वारी संकरित जी आहे ते तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये भाव होता, त्याच्यामध्ये वाढ किती झालेली आहे तर दोन तीनशे अठ्ठावीस रुपये वाढ झालेली आहे. ज्वारी मालदराडी मालदांडी ज्वारी जी आहे ती तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये भाव आहे तिचा आणि आता वाढ किती झाली आहे तर तीन हजार तीनशे अठ्ठावीस रुपये वाढ झालेली आहे. बाजरी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये भाव होता, त्याच्यामध्ये एकशे पन्नास रुपये वाढलेला आहे हमी भावामुळे. नाचणी चार हजार आठशे शहाऐंशी त्याच्यामध्ये पाचशे शहाण्णव रुपये हमी भाव वाढवलेला आहे. मका दोन हजार चारशे त्याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये वाढ झालेली आहे. तूर आठ हजार त्याच्यामध्ये चारशे पन्नास रुपये वाढ झालेली आहे. मूग आठ हजार सातशे अडुसष्ट त्याच्यामध्ये फक्त शहाऐंशी रुपये हमी भाव वाढलेला आहे. उडीद सात हजार आठशे त्याच्यामध्ये चारशे रुपये वाढ झालेली आहे. भुईमुग सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये त्याच्यामध्ये चारशे ऐंशी रुपये वाढ झालेली आहे. सूर्यफूल सात हजार सातशे एकवीस त्याच्यामध्ये चारशे एक्केचाळीस रुपयाची वाढ मिळालेली आहे. सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस म्हणजे चारशे छत्तीस रुपयाची वाढ मिळालेली आहे. तीळ नऊ हजार आठशे शेहेचाळीस त्याच्यामध्ये पाचशे एकोणऐंशी रुपयाची वाढ मिळालेली आहे. कारळ नऊ हजार पाचशे सदतीस त्याच्यामध्ये आठशे वीस रुपयाची वाढ दिलेली आहे. पण कारळ हे फार कमी लोक पेरतात, कडताच घालतात शेतामध्ये आणि मग ते किती उत्पन्न होते त्याच्यामध्ये वाढ जरी अधिक असली तरी. कापूस मध्यम धागा सात हजार सातशे दहा रुपये याच्यामध्ये जवळजवळ पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ झालेली आहे. कापूस लांब धागा आठ हजार एकशे दहा याच्यामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ झालेली आहे. यंदा सरकारने प्रथमच पिकांची हमी भावाने खरेदी करण्यासाठी दोन लाख सात हजार कोटी रुपयाची तरतूद केल्याचं जाहीर केलेलं आहे. हमी भावाने होणारी शेतीमालाची खरेदी उत्पादनाच्या तुलनेत खूपच कमी असते, त्यामुळे अनेकदा हमी भावाचा निवडणूक जिंकण्यासाठीचे किंवा शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठीचा फॉर्म्युला म्हणून याकडं हत्यार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जाते. आणि उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के हमी भाव, केंद्र सरकारने हमी भाव देताना उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के हमी भाव दिल्याचं म्हटलेलं आहे. हा दावा शेतकरी संघटना खोडून काढत आहे. मात्र केंद्र सरकारचं म्हणणं आहे की शेती उत्पादनासाठी लागलेल्या मानवी श्रमाची किंमत म्हणजे मजुरी, बैल मजुरी, ट्रॅक्टर सारखी यंत्र चालवणाऱ्या कामगाराची मजुरी, जमीन भाडेपट्टीने घेतली असल्यास जमिनीचे भाडे, बियाणे, खते, सेंद्रिय खते, सिंचन शुल्क, अवजारे आणि शेतीच्या इमारतीवरील घसारा घरसारा, खेळत्या भांडवलावरील व्याज, पाणी उपसा पंप संच चालविण्यासाठी डिझेल, वीज इत्यादी विविध खर्च आणि कुटुंबाच्या श्रमाचे मूल्य आदी सर्व खर्चाचा समावेश उत्पादन खर्चात करण्यात आला आहे. शिवाय गतवर्षी सर्व प्रकारच्या खर्चात झालेली वाढ गृहीत धरण्यात आलेली आहे. त्यावर पन्नास टक्के नफा मिळेल असा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. बाजरीला उत्पादन खर्च अधिक त्रेसष्ट टक्के, मक्याला उत्पादन खर्च अधिक छप्पन टक्के, तुरीला उत्पादन खर्च अधिक एकोणसाठ टक्के आणि उडदाला उत्पादन खर्च अधिक त्रेपन्न टक्के हमीभाव दिल्याचा दावा केंद्र सरकारने केलेला आहे. हमीभावाने खरेदी किती होते हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की केंद्र सरकारने कडधान्य, तेलबिया आणि पौष्टिक तृणधान्य, श्री अन्न, मिलेट्स आपण ज्याला आपण म्हणतो, यासारख्या धान्याव्यतिरिक्त इतर पिकांच्या लागवडीत किमान आधारभूत किमती देऊन प्रोत्साहनही दिलेलं आहे. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत सात हजार सहाशे आठ लाख टन धान्याची खरेदी झाली, तर दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या कालावधीत केवळ चार हजार पाचशे नव्वद लाख टन भात धान्याची खरेदी झाली होती. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत चौदा खरीप पिकांची सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर लाख टनाची खरेदी झाली, तर दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या कालावधीत चार हजार सहाशे एकोणऐंशी लाख टन धान्याची खरेदी झालेली आहे. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये धान्य उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीपोटी चौदा पॉईंट सोळा लाख कोटी रुपये, तर चार पाच दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या कालावधीत शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीपोटी चार पॉईंट चौवेचाळीस लाख कोटी रुपये देण्यात आले होते. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये चौदा प्रकारची खरीप पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना दिलेली किमान आधारभूत किंमत सोळा पॉईंट पस्तीस लाख कोटी रुपये होती, तर दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना दिलेली किमान आधारभूत किंमत चार पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये इतकीच होती. म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक झाली का, तर हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. Commission for Agriculture Cost and प्राइजेसने म्हणजेच केंद्रीय कृषी मूल्य आयोगाने केलेल्या शिफारसीवरून केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय हमीभाव ठरवते. केंद्राने जाहीर केलेला दर देशभरात एकसमान असतो, पण देशभरात शेतीमालाचा एकूण उत्पादन खर्च, पिकाची उत्पादकता एकसमान असत नाही. पंजाब, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश सारख्या कृषी क्षेत्रात पुढारलेल्या राज्यात सरासरी उत्पादन जास्त निघते, त्यामुळे उत्पादन खर्च कमी येतो. अन्य राज्यात उत्पादन कमी निघते, त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. उत्तर प्रदेशात कमी दरात मजूर मिळतात. महाराष्ट्रातील मजुरीचे दर देशात सर्वात जास्त आहेत. त्यामुळे हमीभाव ठरविताना केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचा गोंधळ उडतो आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. हमीभाव ठरवताना सर्व प्रकारच्या उत्पादन खर्च आणि त्यात पन्नास टक्के भर घालून हमीभाव मिळावा अशी शिफारस स्वामीनाथन कमिशननी केलेली होती. देशातील शेतकरी संघटना यासाठी आग्रही असतात. सरकार हे स्वामीनाथन यांच्या शिफारशीनुसार हमीभाव दिल्याचे सांगते, पण प्रत्यक्षामध्ये सरकार शेतीमालाचा एकूण उत्पादन खर्च कमी दाखवते. त्यामुळे प्रत्यक्षात सर्वंकष उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा हमीभाव कधीच मिळत नाही, हे आपण वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. भात, तूर, कापूस हमीभाव हा महत्त्वाचा आहे. जे केंद्रीय केंद्र सरकार खरीपातील चौदा पिकांसाठी हमीभाव जाहीर झालेला आहे, तरीही प्रत्यक्षात ना हमीभावाने खरेदी होते ना शेतकऱ्यांचा फायदा होतो. चौदा पैकी फक्त भात, तूर आणि कापूस याचा हमीभाव शेतकऱ्यांसाठी जास्त महत्त्वाचा ठरतो. सरकार विविध योजनांसाठी आणि संरक्षित साठा करण्यासाठी प्रामुख्याने खरीपातील भात, तूर आणि भारतीय कापूस महामंडळाकडून हमीभावाने कापूस खरेदी केला जातो. अन्य शेतीमालाची सरकार हमीभावाने खरेदी करीत नाही. शिवाय सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी विक्री सुरू असली तरीही सरकार बाजारात हस्तक्षेप करून हमीभावाने खरेदी करीत नाही. त्यामुळे अनेकदा हमीभाव कमी आणि बाजारातील दर जास्त, हमीभाव जास्त आणि बाजारातील दर कमी अशी अवस्था निर्माण होते. सरकारने किमान आधारभूत किंमत जाहीर केलेली असते, ती किमान कमाल आधारभूत किंमत नसते. त्यामुळे व्यापारी शेतीमालाची खरेदी करताना हमीभावाकडे बोट करतात. व्यापारी शेतीमालाचे दर हमीभावाच्या आसपास ठेवण्याचे प्रयत्न करतात. त्यामुळे यापुढे सरकारने हमीभाव जाहीर करताना देशातील मागील हंगामातील शेतीमालाचा साठा जागतिक पातळीवरील उत्पादन दर आणि मागणीचा विचार करून हमीभाव जाहीर करण्याची गरज आहे. हे आधुनिक जागतिकीकरणाच्या काळातलं जगाचं सूत्र आहे की कोणता माल किती साठा झालेला आहे आणि जागतिक पातळीवर उत्पादन काय होणार आहे, दर आणि मागणीचा विचार करून, म्हणजे ज्याची मागणी अधिक त्याचा दर अधिक वाढतो, मागणी तसा पुरवठा, आणि ही लक्षात घेऊन जर आपण हमीभाव ठरवले तर शेतकऱ्याला सुद्धा ती माल शेतामध्ये पिकवता येतील आणि त्यांना त्याचा फायदा घेता येईल. पण हे कुठलंही काही होत नाही. त्यामुळे हमीभाव हा शेतकऱ्यांचा फायदा नाही, तर तो फक्त आकड्यांचा खेळ आहे. ते निवडणुकांपुरचं किंवा शेतकऱ्यांचा रोष कमी करण्याचं हत्यार आहे, अशा पद्धतीने ते वापरलं गेलं. मित्र, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.